हॅलो मैत्रिणींनो, सुरेखा किचन रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे बेसन आणि रवा याचा कुरकुरीत डोसा. आणि त्याच्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे दोन कांदे बारीक कापलेले, हिरवी मिरची बारीक कापलेली आणि कोथिंबीर बारीक कापलेली. आणि इथं मी घेतला एक वाटी रवा, एक वाटी बेसन पीठ आणि दही घेतलेला आहे. आता आपण रवा टाकू पातेल्यामध्ये आधी. आता बेसन पीठ टाकून घेऊ. आता दोन चमचे दही टाकू आपण. आता हा कापलेला कांदा याच्यात टाकू. आता मिरची टाकू. कोथिंबीर टाकून घेऊ याच्यामध्ये. थोडीशी हळद टाकू. अर्धा चमचा जिरे टाकू. थोडा ओवा क्रश करून टाकूया. थोडंसं हिंग टाकू. एक चमचा मीठ, थोडी साखर टाकू. एक चिमटीभर सोडा टाकू. आता याच्यात थोडं थोडं पाणी घालून आपण हे बॅटर तयार करून घेऊ. आणखी पाणी टाकू थोडं. विस्कच्या साहाय्याने मिक्स करून घेऊ ते बॅटर. हे बघा, अशा प्रकारचं बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे डोशासाठी. आता पाच ते दहा मिनिटं हे बॅटर आपण झाकून ठेवणार आहोत. आता आपले दहा मिनिटं झालेले आहे. हे बॅटर बघा फुललेलं आहे आपलं. आता आपण याचे डोसे बनवणार आहोत. आपला तवा गरम झालेला आहे. आता मी सर्वात प्रथम थोडंसं तेल तव्यावर टाकून घेते. आता हे बनवलेलं बॅटर आपण तव्यावर टाकूया पळीच्या साहाय्याने. आपण टाकू. आता हे आपण असं थोडं पांगून घेऊया.
साईडनी असं तेल सोडू थोडं. आता याच्यावर झाकण ठेवूया. हे डोश्याचं बॅटर जेव्हा आपण तव्यावर टाकतो तेव्हा गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे आपल्याला. आता हे झाकण आपण काढूया. डोश्याचे असे कड आपण काढून घेऊ, पलटी करू. बघा आपल्या डोश्याला कसा कलर आलाय मस्त. हे बघा आपली मागची साईड भाजून झाली आहे. आता हे डोसा तयार झालेला आहे आपला, आपण काढून घेऊ. आता आपला दुसरा डोसा पण आपण याच्यावर टाकणार आहोत. आता हे बॅटर टाकू तव्यावर. आता आपण पलटी मारून घेऊ डोश्याला. थोडंसं तेल सोडून घेऊ साईडनी. हे बघा किती छान कलर आलाय. आता आपल्या दुसऱ्या डोश्याची मागची बाजू पण शेकून झालेली आहे. हे बघा दोन्ही साईड मस्त शेकून झालेत. आता हा पण मी काढून घेते. आता हे राहिलेलं डोसाचं बॅटर पण मी टाकते. आता हा तिसरा डोसा पण आपण पलटी करून घेऊ. हे बघा असे याचे काट हे करून घ्यायचे.
हे बघा, आपला तिसरा डोसा पण तयार झालाय. हे बघा, मागची साईड, पुढची साईड. आता हा आपण काढून घेऊ ताटामध्ये.
रेसिपी आपली तयार झालेली आहे. हे डोसे तुम्ही टोमॅटो सॉस व दह्याबरोबर पण खाऊ शकता. खूप सुंदर लागता. जरूर ट्राय करा, करून बघा आणि तुमचे डोसे कसे झाले हे मला कमेंट करून सांगा आणि लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा माझी रेसिपी आवडली असेल तर. Thank you.